नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन महत्त्वाच्या भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सहाय्यक व्यवस्थापक हे पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे. तुम्ही जर क्वालिफाय होत असाल तर नक्की प्रयत्न करू शकता. पात्रता कोणतीही पदवी असेल तर अर्ज करू शकता, ज्याबाबत आपण आणखी माहिती घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, वेतन तुम्हाला या ठिकाणी क्लास वनचं या ठिकाणी मित्रांनो मिळत आहे. एक लाख तीस हजार प्रति महिना तुम्हाला या ठिकाणी अप्रॉक्सिमेटली सॅलरी मिळत आहे. जो पे स्केल आहे तो कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी मित्रांनो चांगला मिळत आहे. नोकरी कायमस्वरूपी आहे, ज्याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये एक्झाम देऊ शकता. संपूर्ण माहिती या व्हिडिओबाबतची या व्हिडिओमधून आपण या भरतीबाबतची या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्या अगोदर मेक शुअर मित्रांनो, चॅनल नवीन असाल महाजॉब चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या भरतीबाबतचा अपडेट मी अपलोड केलेला आहे ई महाजॉब ॲपवर, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. ॲप नक्की डाउनलोड करा. या भरतीसह इतर सर्व भरतींचे अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी त्या ठिकाणी पाहता येतील. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेली आहे. बघा मित्रांनो, ही जी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ती प्रसिद्ध झालेली आहे भारतीय विमा विनियामक आणि प्राधिकरण विकास प्राधिकरण अर्थात Insurance Regulatory and Development Authority of India यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अकरा चार दोन हजार तेवीसला ही जाहिरात मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. Last date of submission of online application जी आहे ती दहा मे दोन हजार तेवीस आहे. अजूनही पंधरा दिवस तुमच्याकडे आहे. तुम्ही जर इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल, प्रयत्न करणार असाल तर अर्ज करू शकता. विषय या ठिकाणी मी तुम्हाला डिपार्टमेंटचा सांगितलेला आहे. Insurance Regulatory and Development Authority of India यांच्यामार्फत ही भरती होत आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणारे डिपार्टमेंट आहे त्यांच्यामार्फत या असिस्टंट मॅनेजर पदासाठी भरतीची मित्रांनो जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया व्हॅकन्सीची माहिती घेऊया, काय म्हणलेलं आहे त्यांनी बघा. तर बघा, Recruitment notification for the post of assistant manager या पदासाठी ही भरती होत आहे I R D A I मध्ये. यामध्ये टोटल ज्या व्हॅकन्सी आहेत त्या मित्रांनो पंचेचाळीस जागांसाठी भरती होत आहे. या पंचेचाळीस जागांपैकी अनरिझर्व किंवा जनरल कॅटेगरीसाठी वीस जागा आहेत. इकॉनॉमिकली विकर सेक्शन ई डब्ल्यू एससाठी चार जागा आहेत. अदर बॅकवर्ड क्लास ओबीसीसाठी बारा जागा आहेत. शेड्यूल कास्टसाठी सहा जागा आहेत. तर शेड्यूल ट्राईबसाठी टोटल तीन जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. यानुसार प्रॉबेबली सगळ्या कॅटेगरीला मित्रांनो जागा त्यांनी ठेवलेल्या आहेत. तुमच्या ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल त्या ठिकाणी अर्ज करू शकता. टोटल पंचेचाळीस टेंटेटिव्ह जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. यापुढे जाऊन आपण बघूया मित्रांनो, क्वालिफिकेशन किंवा एज लिमिट बघण्या अगोदर यासाठी सॅलरी तुमची कशा प्रकारे राहणार आहे. तर बघा, पे स्केल इनिशियल जो तुमचा बेसिक पे असणार आहे मित्रांनो तोच चव्वेचाळीस हजार पाचशे राहणार आहे. हा बेसिक पे आहे. पे स्केल राहील चव्वेचाळीस पाचशे ते एकोणनव्वद एकशे पन्नास. या व्यतिरिक्त तुम्हाला अदर अलाउन्समध्ये dearness allowance, house rent allowance, qualification allowance, compensatory allowance, grade allowance या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत आहेत. आणि इनिशियल पे तुमचा पर मंथ या ॲट प्रेझेंट जर बघितला तर अप्रॉक्सिमेटली एक लाख तीस हजार रुपये प्रति महिना तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे काही हाय लेवलचे जे जॉब असतात मित्रांनो त्या लेवलचा आपण हा जॉब म्हणू शकतो. टॉपची सॅलरी तुम्हाला या ठिकाणी त्यांनी प्रदान केलेली आहे. एक लाख तीस हजार प्रति महिना तुम्हाला सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे इम्पॉर्टंट नोटिफिकेशन आहे, तुम्ही क्वालिफाय होत असाल प्रयत्न करू शकता.
यानंतर आपण बघूया यासाठी मित्रांनो व्हॅकन्सीज नंतर क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर स्ट्रीम वाईज क्वालिफिकेशन आहे मित्रांनो. टोटल ज्या पंचेचाळीस जागा आहेत त्या डिफरंट स्ट्रीममध्ये त्यांनी डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत. त्यानुसार बघा, ॲक्च्युरियल स्ट्रीमसाठी पाच जागा आहेत, ज्यामध्ये graduation with minimum sixty percent marks and seven papers pass of A I असतील तर तुम्ही अर्ज करू शकता. या ठिकाणी फायनान्ससाठी पाच जागा आहेत, graduation with minimum sixty percent mark, A C A, A C A I C W A किंवा A C M A, A C S किंवा सी एफ ए असेल तर अर्ज करू शकता. लॉमध्ये पाच जागा आहेत, ज्यासाठी bachelor degree in law with minimum sixty percent mark असेल तर अर्ज करू शकता. आय टीच्या पाच जागा आहेत, ज्यासाठी बॅचलर डिग्री इंजिनिअरिंगमध्ये, ज्यामध्ये electrical, electronics, electronics telecommunication, information technology, computer science, software engineering sixty percent असेल किंवा master in computer application sixty percent असेल किंवा bachelor degree in any discipline with post graduation qualification computer information टेक्नॉलॉजीमध्ये sixty percent असेल तर तुम्ही आय टीच्या पाच जागांसाठी अर्ज करू शकता. रिसर्च स्ट्रीमला पाच जागा आहेत, ज्यासाठी master degree or two years post graduate diploma in economics, econometrics, quantitative economics, mathematical economics या रिलेटेड सब्जेक्टमध्ये सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणि जनरलिस्टच्या वीस जागा आहेत, ज्यासाठी graduation with minimum sixty percent mark, कोणत्याही विषयातील पदवी असेल सिक्स्टी पर्सेंट मार्क्स तरी तुम्ही वीस जागांसाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यामुळे ही एक चांगली गोष्ट आहे. विदाऊट मित्रांनो ॲडिशनल क्वालिफिकेशन कोणतीही पदवी असेल सिक्स्टी पर्सेंट मार्क्स तरी तुम्हाला वीस जागांसाठी या ठिकाणी मित्रांनो अर्ज करता येणार आहे. क्वालिफिकेशन बाबत माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यानंतर बघा एज लिमिट यासाठी काय लागणार आहे. तर बघा एज लिमिट जे कॅल्क्युलेट करायचा दहा पाच दोन हजार तेवीस रोजी, त्यानुसार एकवीस ते तीस वर्षे एज लिमिट हे ओपनसाठी राहील. यामध्ये रिलॅक्सेशन मिळत आहे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला त्यांच्या पदांसाठी पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, पर्सन विथ डिसेबिलिटी अपंग कॅन्डिडेट असाल त्यामध्ये सुद्धा कॅटेगरी वाईज, ज्यामध्ये अपंग एस सी एस टीला पंधरा वर्ष, अपंग ओबीसीला तेरा वर्ष आणि अपंग जनरल you आरला दहा वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन कमिशन ऑफिसला ऑफिसर्सला पाच वर्षाचं रिलॅक्सेशन सुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेलं आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून यासाठी एलिजिबल होता काय ते चेक करू शकता. यापुढे जाऊन आपण बघूया यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार. तर बघा सिलेक्शन एकूण तीन फेजेसमध्ये असणार आहे. Phase one online pre exam असणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईप, ज्याबाबतची माहिती तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकता. डिस्क्रिप्टिव्ह एक्झामिनेशन दुसरी असणार आहे, ज्यामध्ये तीन पेपर्स असणार आहे, पेपर वन टू थ्री, आणि फेज तीन इंटरव्ह्यू असणार आहे, ज्यामार्फत तुमचं त्या ठिकाणी मित्रांनो फायनल सिलेक्शन जे असणार आहे होणार आहे. यामध्ये डिटेलमध्ये त्यांनी रिक्रुटमेंट कशा प्रकारे पार पाडली जाणार आहे याची माहिती नोटिफिकेशनमध्ये अपलोड केलेली आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. सब्जेक्ट कोणकोणते आहेत, कशा प्रकारे तुम्हाला सिलेबस असणार आहे याबाबतची माहिती त्यांनी ऑलरेडी प्रोव्हाइड केलेली आहे. आता जी एक्झाम असणार आहे मित्रांनो त्यासाठी एक्झामिनेशन सेंटर्स बघा कुठे कुठे आहेत. फेज वनची एक्झाम असणार आहे ऑनलाईन, जी प्री एक्झाम असणार आहे ती महाराष्ट्रामध्ये जर बघितला तर Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R region या ठिकाणी असणार आहे. फेज टूचे descriptive test examination Hyderabad, Kolkata, Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R region आणि दिल्ली एन सी आर या चार ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्री एक्झाम, महाराष्ट्रामध्ये मेन्स एक्झाम तुम्ही देऊ शकता. अशा जास्त स्टेट्स मित्रांनो नाही आहेत प्री एक्झामसाठी, जास्त स्टेट आहेत, मात्र मेन्स एक्झामसाठी चारच त्यांनी स्टेट या ठिकाणी चूज केलेले आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र येतं, त्या ठिकाणी तुम्ही एक्झाम देऊ शकता आणि ही नोकरी त्या ठिकाणी मित्रांनो मिळवू शकता.
यासाठी अप्लाय करण्यासाठी ॲप्लिकेशन फी बघा, अप्लाय तुम्हाला अकरापासून करायचं, अकरा चारपासून सुरुवात झालेली आहे, दहा पाच दोन हजार तेवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि फिजिकल हँडिकॅपला शंभर रुपये चार्जेस आहेत, जे फक्त इंटिमेशन चार्जेस तुम्हाला भरायचे आहेत. Other than S C S T P W D जे ओपन ओबीसी कॅन्डिडेट आहेत किंवा जे ई डब्ल्यू एसमध्ये आहेत त्यांना मात्र सातशे पन्नास रुपये फॉर्म फी भरावे लागणार आहे, जे एक्झामिनेशन फी आणि इंटिमेशन चार्जेसच्या नावे त्या ठिकाणी तुमच्याकडून घेतलेले आहे. सातशे पन्नास रुपये ओपन ओबीसी किंवा इतर कॅटेगरीला S C S T physical हँडिकॅपमध्ये असाल तर मात्र फक्त शंभर रुपये जे इंटिमेशन चार्जेस आहेत ते तुम्हाला भरावे लागतील. ऑनलाईन अप्लाय करताना ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. यानंतर बघा, यासाठी मित्रांनो टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेला आहे, ज्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे अकरा चार पासून, लास्ट डेट आहे दहा मेची दोन हजार तेवीसची. प्री एक्झाम ऑब्जेक्टिव्ह टाईप जे असणार आहे ते नंतर त्या ठिकाणी कळवण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. ऑनलाईन अप्लाय तुम्ही I R D एच्या वेबसाईटवर करू शकता. किंबहुना सर्वात महत्त्वाची गोष्ट, ई महाजॉब या ॲपवर मी याबाबतचा अपडेट ठेवलेला आहे, ज्यामध्ये ऑनलाईन अप्लाय करण्याची लिंक, नोटिफिकेशनची लिंक आणि भरतीचा अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही याबाबतची माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, नोकरी चांगली आहे मित्रांनो, वर्ग एकची आपण म्हणू शकतो, ज्यामध्ये तुम्हाला एक लाख तीस हजार प्रति महिना सॅलरी मिळत आहे. अर्ज करणे आवश्यक राहील. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. महाजॉब चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल आणि ॲप नक्की डाउनलोड करा. फक्त तीन एम बीचा ॲप आहे, ज्यामार्फत तुम्हाला रेग्युलर जॉब अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.